जालना येथील सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत भोकरदन नाका परिसरात उमेश इंचे या व्यक्तीचा धारदार हत्याराने वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. आठ मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास उमेश इंचे या व्यक्तीचा खून करण्यात आला. त्याच्यासोबत राम निकाळजे हे देखील जखमी झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. त्यांच्यावर जालना येथील एका हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत असे समजते. या खुनाचा प्राथमिक व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. या व्हिडिओची पुष्टी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज करत नाही. या खुनाचा गुन्हा सरला उमेश इंचे यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, डीबी पथक प्रमुख शैलेश म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, अंमलदार रामप्रसाद रंगे, भरत ढाकणे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली व मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. या खुनातील दोन आरोपींची ओळख पटली असून त्यांना अटक देखील करण्यात आली आहे. या गुन्ह्यातील अन्य दोन आरोपींचा शोध सदर बाजार पोलीस करत आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
रात्री काही एक मर्डर झालेल्याची घटना अशी काही घडलेली आहे आपल्या मा हद्दीमध्ये, काय सांगताल सर माहिती?
पोलीस स्टेशन सदर बाजार जालना येथे सरला उमेश इंचे वय अठ्ठावीस यांच्या तक्रारीवरून सी आर नंबर तीनशे पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, एकशे तीन ऑब्लिक एक व एकशे नऊ अधिक ऑब्लिक कंसात एक आणि इतर कलमींप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरचा इसम उमेश इंचे हे कालच्या घटनेमध्ये मयत झालेले आहेत आणि एक इसम निकाळजे राम निकाळजे जखमी झालेले आहेत. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवलेले आहेत आणि फिर्यादीमध्ये जे दोन नावं दिलेले आहेत त्या दोन्ही चार नावं दिल्यापैकी दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि दोन आरोपींचा शोध चालू आहे, तपास चालू आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.